हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आपण आहे ना हिरवी मिरचीचा खर्डा करणार आहोत, बेसन घालून करणार आहे एक नवीन प्रकारचा. तर त्यासाठी बघा 10-12 मी लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कवळ्या मिरच्या आहेत, खूप तिखट पण नाही आहेत अशा ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि बारीक बारीक त्याचे तुकडे करून घेऊन घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. म्हणजे आपण त्या तेलात जेव्हा टाकतो ना त्यामुळे फूट असं उडत नाही आहेत त्या मिरच्या, त्यासाठी असे तुकडे करून घ्यायचे मिरचीचे. हे पहा, आणि हे बेसन पीठ घेतलेलं आहे बघा मी. आता त्या बेसन पिठामध्ये ना आपण थोडीशी हळद घालू आणि थोडं मीठ घालू आणि ते बेसन पीठ आता कालवून घ्यायचे. थोडं थोडं पाणी घालून असं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण इथं मीठ आहे ना हे बेसन पिठापुरतंच घातलेलं आहे, नंतर आपण मिरचीमध्ये पण घालणार आहोत. अजून थोडंसं घालूया. खूप टेस्टी लागतात अशा ह्या मिरच्या, बेसन घालून केलेली मिरची एकदम भारी लागते भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भात केलं तर तोंडी लावण्यासाठी पण खूप छान लागतं. हे बघा, आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवतीये. तर हे पहा, आपला तवा गरम झालेला आहे. आता तेल घालून घेऊया. तेल चांगलं गरम होऊ द्यायचे. त्याच्यामध्ये थोडं जिरं घालू. नंतर लसूण घालून घेऊ. मिरच्या पण घालायच्या. चांगलं तेलामध्ये मऊ होऊ द्यायच्या मिरच्या आपल्याला. तर हे पहा, मिरची आपली मऊ झालेली आहे, चांगले डाग पडलेले आहेत. आता मग आपण बेसनामध्ये पण मीठ घातलं होतं, आता हे मिरच्यांपुरतं घालायचं आहे.
व्यवस्थित असं मिक्स करूया. आता हे पहा, मी एक तांब्या घेतलेला आहे, असं खाली सपाट बुडाचं घ्यायचं आहे आणि त्याने आपण असं घसरून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने केलं ना खूप छान लागतो बरं का खरडा हा. नसा असा जरी भाकरी बरोबर खाल्ला ना तर खूप छान लागतो, पण मी आता थोडं वेगळं करणार आहे बेसन घालून. असं पूर्ण लसूण फुटला गेला पाहिजे त्याच्यामध्ये. पूर्ण मिरची आपल्याला एकदम अशी बारीक नाही करायची आहे. हे पहा, ह्या पद्धतीने आपण सर्व मिरच्या अशा फोडून घेतलेल्या आहे, लसूण आणि मिरची. आता आपण भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊ. तिखटपणा पण जरा कमी होईल आणि टेस्ट पण छान लागते त्या कोथिंबीरीची. हे पहा, आपली कोथिंबीर पण झालेली आहे शिजून. एकदम ताज्या ताज्या फ्रेश फ्रेश मिरच्या होत्या. कोथिंबीर आणि मिरच्या एकदम फ्रेश फ्रेश ताज्या ताज्याच आहेत. आता आपण हे जे बेसन पीठ कालवलेलं आहे ना, हे पहा, आता हे घालून घेऊ आपण याच्यामध्ये. थोडंसं चमच्याभर पाणी घालून घेऊ याच्यात. बेसन आता एकदम व्यवस्थित शिजू द्यायचं, म्हणजे आपला हा बेसन घालून केलेला खरडा एकदम टेस्टी लागतो. मंद गॅसवर आपण व्यवस्थित हे शिजून घेऊ. हे बघा कसं घट्ट व्हायला लागले. त्याच्यावर आपण झाकण ठेवून घेऊया एक 2-3 मिनटं. आणि हे पहा, आता झाकण काढून पाहूया. मी मध्ये पण एकदा झाकण काढून हलवून घेतलं होतं. 1-2 वेळामध्ये हलवून घ्यायचं, म्हणजे काय होतं खाली लागत नाही जास्त. लागल्यानंतर त्याची खरड जी होते ना, हे बघा अशी लाल खूप छान लागते. झणझणीत बेसन घालून आपण केलेला हा खरडा आहे, एकदम टेस्टी लागतो. तुम्ही नक्की एकदा करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोज रोज नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहायला मिळतील.
हे पहा, 4-5 मिनिटामध्ये आपलं हे बेसन पण शिजलेलं आहे. छान अशी आपली हे खरडा रेसिपी तयार झालेली आहे बघा. तर हे पहा, आपलं झालेलं आहे. आता मी एखाद्या वाटीमध्ये काढून घेते. पहा किती भारी दिसते पहा, चवीला पण तितकंच भन्नाट झणझणीत असा आपला बेसन घालून केलेला खरडा आहे. तुम्ही नक्की एकदा करून पहा. हे पहा, आपला खरडा तयार.